नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अल पॅटर्न. तर अल पॅटर्न म्हणजे काय? तर अल हे स्पेलिंग आपण इंग्लिशमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लिहितो, जसं की EL, कधी AL, तर कधी LE. तर आता आपल्याला हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की कधी EL वापरायचं, कधी AL वापरायचं, तर कधी LE वापरायचं. काही एक्झाम्पल्स पाहूयात आपण. जसं की शब्द आहे टेबल, तर इथं सुद्धा आपण अल हा साऊंड म्हणतो, टेबल अल, पण इथं LE वापरत आहोत. तेच जर ॲनिमल शब्द लिहिला आपण ॲनिमल, तर इथं सुद्धा आपण अल साऊंड म्हणतोय, पण वापरताना AL वापरतोय. तर त्याऐवजी लेवल हा शब्द पाहूयात, लेवल. तर आता इथं तुम्ही बघू शकता की लेवल, इथं सुद्धा अल साऊंड म्हणतोय, पण वापरतोय काय EL. तर मग हा फरक काय आहे आणि कधी अल या साऊंडसाठी कधी LE वापरायचं, कधी AL वापरायचं, कधी LE EL वापरायचं, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काही पॅटर्न माहिती करून घ्यायचा आहे. हा काही स्पेलिंग रूल नाही आहे, तर हा एक स्पेलिंग पॅटर्न आहे जो की तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर मुलांना तुम्ही कसं समजावून सांगू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर इथं मी काही लेटर्स घेतलेले आहेत जे वरच्या तीन लाईनमध्ये आपण लिहित असतो, कॅपिटल लेटरमध्ये किंवा स्मॉल लेटरमध्ये कसेही असतील तर, सॉरी स्मॉल लेटरमध्ये वरच्या तीन लाईनमध्ये जे लेटर लिहिले जातात त्यांना म्हणलं जातं टॉल लेटर. म्हणजेच काय उंच, किंवा यांच्यामध्ये एक स्टिक असते, स्टँड स्टिक म्हणजे काय तर एक अशी उभी लाईन असते या सगळ्या लेटरमध्ये, त्याला स्टिक लेटर असं सुद्धा म्हटलं जातं, टॉल लेटर किंवा स्टिक लेटर. यांना म्हटलं जातं स्मॉल लेटर. हे सगळे फक्त एका मधल्या लाईनमध्ये लिहिले जातात आणि त्यानंतर जे आहेत ते खालच्या तीन रेषांमध्ये लिहिले जातात, त्यांना म्हटलं जातं फॉल. किंवा फॉल म्हणजे काय तर खालच्या बाजूचे किंवा डाऊन असलेले, म्हणून यांना म्हटलं जातं फॉल लेटर्स. तर तुम्ही मुलांना हे आधी शिकवायचं आहे की टॉल लेटर्स, स्मॉल लेटर्स आणि fall letters, tall letters, small letters, fall letters. यामुळे काय होणार आहे तर यामुळे मुलांना स्पेलिंग मिस्टेक होणार नाहीत आणि हे लक्षात यायला मदत होणार आहे की कधी EL वापरायचं, कधी LE आणि कधी AL, अल या साऊंडसाठी. त्यानंतर मुलांना तुम्ही हे सांगायचं आहे की जे काही टॉल लेटर्स असतात किंवा स्टिक लेटर्स असतात त्यांच्यासोबत नेहमी LE, कोणता पॅटर्न लागतो, LE, LE नेहमी ह्यांच्यासोबत लागतं आणि उरलेल्या या दोघांसोबत AL किंवा EL हा पॅटर्न लागतो. आता तो कसा तो नंतर पाहूयात, आधी पहिले आपण याची माहिती घेऊयात. तर हे जे टॉल लेटर आहेत त्यांच्यासोबत LE हा पॅटर्न लागतो. आपण काही एक्झाम्पल्स पाहूयात. एक्झाम्पल आहे बी, बी सोबत LE trouble, cable. Al sound होतोय पण आपण लावतोय काय? L E. D L E noodle, handle. F L E trifle, ruffle. K L E twinkle, wrinkle. T L E cattle, little. G L E angle, single. P L E example, pimple. C L E uncle, vehicle. Z L E puzzle, drizzle आणि S T L E whistle, bristle. तर या पद्धतीने काही ई एल ई हा पॅटर्न तर बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजेच काय तर जवळपास 70 ते 75 70 ते 75% शब्दांमध्ये एल ई हा पॅटर्न लागतो, हे तुम्ही मुलांना सांगायचं आहे. यामुळे काय होणार आहे की मुलांच्या लक्षात राहायला थोडी मदत होणार आहे, स्पेलिंग मिस्टेक थोड्या कमी होणार आहेत. टॉल लेटर्ससोबत नेहमी एल ई लागतं. आता पाहूयात स्मॉल लेटर्स आणि फॉल लेटर्ससोबत काय लागतं आणि कसं. तर जसं की मी सांगितलं एल ई या पॅटर्नमध्ये 70 ते 75% शब्द येतात, मग राहतात फक्त 30% शब्द, तर ते ए एल किंवा ई एल या पॅटर्नमध्ये येतात. तर त्यामध्ये सुद्धा काय आहे की M N R V W हे ज्यावेळी असतील आणि S H C H T H Q U, तर हे डायग्राफ्स आहेत, यांच्यासोबत ए एल आणि ई एल हा पॅटर्न लागतो. तर त्याचे काही एक्झाम्पल, एमसोबत ॲनिमल, त्याच पद्धतीने कॅमल, एनसोबत फायनल, टनेल, जनरल, आरसोबत स्क्विरल, व्हीसोबत फेस्टिवल, लेवल आणि डब्ल्यूसोबत ज्वेल. आणि श काही डायग्रॅफसोबत मार्शल, इथे आपण ए एल लागलेलं बघतोय, थ A L lethal, Q equal sequel. आणि ए एल काही ओवेल्स म्हणजे काही ओवेल्स असे आहेत ज्याच्यासोबत ओवेल ए एल पॅटर्न लागतो, जसं की डायल, ड्युएल, रिच्युअल, लॉयल या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता की इथं त्याच्या आधी आय आलेला आहे, आय हा ओवेल आहे, यू हा ओवेल आहे, यू हा ओवेल आहे, वायसुद्धा काही वेळा ओवेल म्हणून वापरला जातो. तर यामध्ये ओवेल नंतर सुद्धा बऱ्याच प्रमाणात ए एल हा पॅटर्न वापरला जातो. तर हे होते ए एल, ई एल आणि एल ई वापरायचे नियम. आता यामुळे काय होणार आहे की मुलांचे थोडं कन्फ्युजन दूर व्हायला मदत होणार आहे. म्हणून मुलांनी जर हे स्पेलिंग पॅटर्न लक्षात ठेवले तर मुलांना समजणार आहे की इथं कमीत कमी एल ई तर येणार नाही, ए एल किंवा ई एल येणार. मग आता हे कसं करणार, तर हे हळूहळू मुलांना प्रॅक्टिसने समजतं, हे डायरेक्टली मुलांना समजू शकत नाही. त्याशिवाय काही जे बेस वर्ड असतात त्यांचे जेव्हा आपण रूपांतर करतो त्यामध्ये सुद्धा ए एल हा पॅटर्न वापरला जातो. जसं की शब्द आहे रिमूव्ह, तर आता याचं ज्यावेळी आपण रिमूव्हल करेल त्यावेळी ए एल हा पॅटर्न वापरला जातो. Nature, natural, A L, approve, approval, या पद्धतीने जर काही बेसिक वर्ड्स असतील, वर्ड असेल तर त्यांचं जर ज्यावेळी आपण रूपांतर करत असतो त्यावेळीसुद्धा al हा पॅटर्न वापरतो ना. अल हा साऊंड होत असेल तरी आपण तिथं el किंवा le वापरत नाही. तर या पद्धतीने मुलांना तुम्ही कन्फ्युजन न होण्यासाठी या पद्धतीने मुलांना सांगू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.